shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे सोळा फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु या संकष्टी चतुर्थी तिथीचं महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं असतं. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थी तिथीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी या नावाने देखील ओळखलं जात असतं. आता या दिवशी गणपती बाप्पांच्या बत्तीस रूपापैकी सहाव्या स्वरूपाची पूजा केली जात असते. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांचा अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर हे व्रत केल्याने रिद्धी सिद्धी आणि बुद्धी ही देखील आपल्याला प्राप्त होत असते. सर्व बाधा, अडीअडचणी, अडथळे हे देखील दूर होतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. बाप्पांना शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व संकट दूर होत असतात, धनसंपत्ती वाढत जाते. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा अधिक पटीने पृथ्वी तलावरती जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे या दिवशी केलेले कोणतीही सेवा, उपाय जे आहेत तर ते अतिशय प्रभावशाली ठरत असतात. तर असाच एक आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली ही एक वस्तू आवर्जून ठेवायचा आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल. त्याचबरोबर कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. या उपायाने घरात अखंड माता लक्ष्मी नांदे. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा.
कारण दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. दिवा आपल्याला अंधारातून तिमिराकडे म्हणजेच प्रकाशाकडे नेत असतो. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंदाज नाहीसा करण्यासाठी हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित केला जात असतो. या दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पडत असतो. या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य तसेच घरामध्ये देवी माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी स्थिर राहते. त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो त्या त्यावेळी आपल्याला तुळशीपाशी दिवा लावतो तर तेव्हाच हा जो उपाय आहे तर हा आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ जी असते तर या वेळेला सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये प्रवाहित असतात. त्यामुळेच याच वेळेमध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर तो सायंकाळी सहा वाजेपासून ते दहा वाजेपर्यंत आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल किंवा आलेला पैसा जो आहे तर तो या ना त्या कारणाने खर्च होत असेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, क्लेश, तंटे होत असेल तर ही भांडणे नवरा बायकोची असेल किंवा आई मुलांची असेल तर यासारख्या ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावशाली मानला जातो. तसेच घराची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर पतीची प्रगती होत नसेल तरी सुद्धा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि ती क-, खूप प्रयत्न करूनही जर तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी देखील एक दिवा लावायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. आता दिवा तुम्ही हा कोणत्याही धातूचा घेऊ शकता, जसं की मातीची पंथी घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, तांब्याचा द-, दिवा घेऊ शकता किंवा लोखंडाचा दिवा जो असतो तर तो देखील तुम्ही वापरू शकता किंवा स्टीलचा घेतला तरी देखील चालेल. फक्त तो आपण जो दिवा घेणार आहोत तर तो दिवा कुठेही तुटलेला फुटलेला म्हणजे गळ त्या दिव्यातून तेल गळत असा असेल असा दिवा आपल्याला खराब झालेला आहे असा दिवा घेऊ नका. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. तूप जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात म्हणजे दोन वातीची एक वात लावायची आहे. तर दोन वातीची एक वात का लावावी, कारण जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणून ह्या दोन वाती एका दिव्यामध्ये लावल्या जात असतात. त्यानंतर आपल्याला दोन जोड वाती टाकून झाल्यावरती थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे त्या वातीला. ती वात तुम्हाला बनवायची आहे. यानंतर एक प्लेट जी आहे तर ती घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून याने तुम्हाला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, पाकळ्या अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला मुठभर मसूरची जी डाळ असते तर ती डाळ ठेवायची आहे. यानंतर डाळीवरती हा जो दिवा आहे तर तुम्हाला तो ठेवायचा आहे. आपल्या देवघरासमोर हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ जे आहेत तर ते आवर्जून टाकायचे आहे. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. तसेच माघ महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सणाला तिळाचं खूप अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर त्या दिव्यासमोर बसूनच आपल्याला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. एक वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमच्या घरातील सर्व संकटे अडीअडचणी दूर होण्यासाठी मनोमन प्रार्थना करायची आहे. तस त्याचबरोबर तुमची काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. चुकून जर हा दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणतीही शंका कुशंका आणू नका. पुन्हा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. प त्याचबरोबर तुम्हाला अजून एक पुढचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो देखील करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काहीही लागणार नाही. आता तुम्ही जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये गेल्यावरती तिथे जर तुम्हाला हराळी जर दिसली म्हणजे काय दुर्वा जर मिळाली भेटली तिथे जर दुर्वा असेल खाली जमिनीवरती तर ती जी दुर्वा असते तर हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी उपाय आहे. तुमची अगदी कठीणातील कठीण इच्छा घ्या आणि तुम्हाला तिथल्या तिथे जो ही जी दुर्वा असते तर ती तुम्हाला तोडायची नाही, उपटून घ्यायची नाही जमिनीतनं, तर जागच्या जागीच तुम्हाला तुमची जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला मनामध्ये बोलत बोलत त्या एकमेकींच्या ज्या दुर्वा असतात खाली पसरलेल्या तर त्यांची तुम्हाला गाठ मारायची आहे आणि इच्छा व्यक्त करत करत आपल्याला ही हराळीची दुर्वांची गाठ बांधायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांकडे जायचं आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अवश्य करून बघा, याची तुम्हाला नक्कीच रिझल्ट हे चांगले मिळतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो दिवा आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. ही गाठ जी आहे तर ती बांधायची आहे दुर्वांची आणि तुमच्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना अकरा प्र प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना शांततेत कराव्या, मनामध्ये ओम ग गणपतये नमः या मंत्राचं पठण करावं आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करावी. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो रविवारी संध्याकाळी करायचा आहे. हराळीचा जो दुर्वांचा जो उपाय सांगितलेला आहे तर तो उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, परंतु दिव्या जो दिव्यांचा उपाय आहे तर तो तुम्हाला सायंकाळी प्रदोष काळामध्येच करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.